कुठल्या कॅटेगरीचा, कुठल्या स्टँडर्डचा माणूस आहे? म्हणून 15 ह्याला जेलमध्ये नाही, ह्याला कुठेतरी ते जनावर ठेवतात ना तिथे ठेवला पाहिजे. जेल हे यांची जागा नाही, जेलमध्ये तरी माणसं राहतात, ह्याला जनावरांच्या ठिकाणी.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.
माजी मुख्यमंत्री व भाजपचे कोकणचे नेते नारायण राणे व त्यांच्या कुटुंबीयांकडून म्हणजेच माजी खासदार निलेश राणे व आमदार नितेश राणे यांच्याकडून शिवसेनेवर नेहमीच टीका केली जाते. त्यांच्या टीकेचा रोख उद्धव बाळासाहेब ठाकरे व अन्य शिवसेना नेत्यांवर असतो. टीका करण्याची कोणतीही संधी ते सोडत नाहीत. त्यामुळे भाजपकडून ठाकरेंवर टीका करण्यासाठी राणे यांचा वापर केला जात असल्याचे बोलले जाते. राणे कुटुंबीयांवर देखील शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांपासून प्रवक्त्यांपर्यंत सतत टीकाटिप्पणी केली जाते. त्यामुळे दोन्ही बाजूने टीकेचे शाब्दिक युद्ध सुरूच असते. आता शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यावर त्यांना कोर्टाने दिलेल्या शिक्षेसंदर्भात बोलताना माजी खासदार निलेश राणे यांनी संजय राऊत यांना जेल नव्हे तर जनावरे बांधतात त्या ठिकाणी ठेवले पाहिजे अशा शब्दात जोरदार टीका केली आहे.
ही काय पहिल्यांदा त्यांनी कुठल्या म्हणजे महिलेचं हे केलेलं नाही, अपमान केलेला नाही. सातत्याने संजय राऊत महिलांचा अपमान करतात. ह्याच्या अगोदर कंगना रणावतचंही तुम्हाला आठवत असेल. आता ती शिवी मला कॅमेरावर, ऑन कॅमेरा तुम्हाला म्हणजे मला द्यायची नाही आहे, पण त्यांना तर डायरेक्ट शिवीच देण्यात आली सातत्याने. मग ते डॉक्टर स्वप्ना पाटकर त्यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते. त्या ऑडिओ क्लिपमध्ये संजय राऊत काय काय बोललेत त्या डॉक्टर पाटकरांना हे अख्ख्या जगाने आता ऐकलेलं आहे ना. संजय राऊत हा कुठल्या कॅटेगरीचा माणूस आहे? खरं तर संजय राऊत हा कॅटेगरीचा माणूसच नाही, कुठल्या माणूस म्हणायच्याच लायकीचा हा व्यक्ती नाही. एवढ्या खालच्या दर्जाचा जो टीका टिप्पणी करू शकतो, जो तुमच्या माईकवर थुंकतो, कुठल्या कॅटेगरीचा, कुठल्या स्टँडर्डचा माणूस आहे? म्हणून 15 ह्याला जेलमध्ये नाही, ह्याला कुठेतरी ते जनावर ठेवतात ना तिथे ठेवला पाहिजे. जेल हे यांची जागा नाही, जेलमध्ये तरी माणसं राहतात, ह्याला जनावरांच्या ठिकाणी.